आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? आज कोणत्या राशींनी सावध राहावं, कोणत्या राशींना संधी मिळू शकते आणि कोणत्या राशींसाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरणार आहे, हे आपण आजच्या या दैनिक राशीफलात पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या राशीसाठीचा संदेश संपूर्ण दिवसाची दिशा बदलू शकतो. तर सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशींसाठी आजचा दिवस संयमाची परीक्षा घेणारा आहे. कामाच्या ठिकाणी घाईघाईने निर्णय घेणे टाळा. एखादी गोष्ट लगेच पूर्ण होत नसेल तर चिडचिड होऊ शकते. आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. कुटुंबातील एखादी जुनी चर्चा पुन्हा निघू शकते, पण शांतपणे हाताळल्यास प्रश्न सुटेल. आज स्वामींचं स्मरण केल्यास मन स्थिर होईल. पुढची रास आहे वृषभ रास. आज मन थोडं अस्वस्थ राहू शकतं. अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडत नसल्यामुळे निराशा येऊ शकते. खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे बजेट सांभाळा. दुपारनंतर परिस्थिती हळूहळू सुधारेल. एखाद्या जवळच्या व्यक्तीचा सल्ला उपयोगी ठरेल. संयम आणि श्रद्धा ठेवल्यास दिवस सुरक्षित जाईल. पुढची रास आहे मिथुन रास. आज संवाद फार महत्त्वाचा आहे. चुकीच्या शब्दांमुळे गैरसमज वाढू शकतो. कामात यश मिळेल, पण श्रेय घेण्याची घाई करू नका. प्रवासाचा योग संभवतो. संध्याकाळी एखादी शुभ बातमी मिळू शकते. मित्रांशी संबंध सुधारतील. स्वामी कृपेने अडथळे दूर होतील. कर्क रास. आज भावनिकदृष्ट्या संवेदनशील राहाल. जुन्या आठवणी मनात येऊ शकतात. निर्णय घेताना भावनांपेक्षा व्यावहारिक विचार करणं गरजेचं आहे. घरातील वातावरण सुधारण्यासाठी तुमचाच पुढाकार महत्त्वाचा ठरेल. ध्यान, नामस्मरण किंवा शांत वेळ घालवणं लाभदायक ठरेल. पुढची रास आहे सिंह रास. आज आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. कामात नेतृत्वाची संधी मिळू शकते, मात्र अहंकार टाळणं फार गरजेचं आहे. आर्थिक बाबतीत फायदा होण्याची शक्यता आहे. एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. स्वामींची कृपा तुमच्यावर आहे, योग्य निर्णय घ्या. पुढची रास आहे कन्या रास. आज लहान सहान गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. छोटी चूकही मोठं नुकसान करू शकते. आरोग्याची थोडी काळजी घ्या, विशेषतः थकवा जाणवू शकतो. कामात चिकाटी ठेवल्यास संध्याकाळपर्यंत समाधान मिळेल. घाई टाळा आणि देवावर विश्वास ठेवा. पुढची रास आहे तूळ रास.
आज समतोल राखणं फार आवश्यक आहे. घर आणि काम यामधील ताण जाणवू शकतो. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. नातेसंबंधात स्पष्टता ठेवल्यास गैरसमज टळतील. शांतपणे बोलणं आज खूप फायदेशीर ठरेल. स्वामी समर्थांचं स्मरण मानसिक शांतता देईल. पुढची रास आहे वृश्चिक रास. आज गुप्त गोष्टी उघड होण्याची शक्यता आहे. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. कामाच्या ठिकाणी सावध राहा. अचानक निर्णय टाळा. संध्याकाळी मन थोडं शांत होईल. ध्यान आणि प्रार्थना केल्यास नकारात्मकता दूर होईल. पुढची रास आहे धनुरास. आज नवीन संधी समोर येऊ शकते. सकारात्मक विचार ठेवा. शिक्षण, प्रवास किंवा नवीन योजना यामध्ये यश मिळू शकतं. खर्च वाढू शकतो, पण योग्य नियोजन केल्यास अडचण येणार नाही. स्वामींचा आशीर्वाद लाभेल. पुढची रास आहे मकर रास. आज जबाबदाऱ्या वाढतील. कामाचा ताण जाणवेल, पण तुमचं कौशल्य तुम्हाला पुढे नेईल. आर्थिक बाबतीत स्थैर्य राहील. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला घ्या. संयम, शिस्त आणि श्रद्धा आज फार महत्त्वाची आहे. पुढची रास आहे कुंभ रास. आज वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची संधी मिळेल. नवीन कल्पना कामी येतील. मित्रांकडून सहकार्य मिळेल. भावनिक निर्णय टाळा. संध्याकाळी सकारात्मक ऊर्जा जाणवेल. स्वामी कृपेने योग्य दिशा मिळेल. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. आज अंतःकरणाचं ऐकणं फायदेशीर ठरेल. आध्यात्मिक गोष्टींकडे ओढ वाढेल. कामात समाधान मिळेल, पण थकवा जाणवू शकतो. विश्रांती घ्या आणि स्वतःसाठी वेळ काढा. स्वामी समर्थांचं नाव घेतल्यास दिवस शुभ जाईल. असं आहे आजचं सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसाचं तुमचं संपूर्ण दैनिक राशीफल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल लाईक करा, शेअर करा आणि रोजचं राशीफल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामी समर्थ तुमच्यावर सदैव कृपा करो. धन्यवाद.